नमस्कार, ठाणे डेली न्यूजमध्ये रंजना पाटील आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करते. आपल्या शहरातील दररोजच्या ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक जरूर करा. सर्वात पहिले आपल्या मोबाईलवर. कल्याण क्राईम ब्रांच युनिट तीनने डोंबिवली येथे एक फ्लॅटवर छापा टाकून तीन देशी पिस्टल, खंजर, धारदार चाकू व तलवार अशा अवैध हत्यार जप्त करून छत्तीस वर्षीय रोशन झा या आरोपीला केले अटक व त्याच्याकडून दोन लाख बारा हजार रुपयाचा मुद्देमाल केला जप्त. चला तर पाहूया ठाणे डेली न्यूज, हमेशा एक पाऊल पुढे.
आगामी स्थानिक स्वराज्य संस्था व महानगरपालिका इलेक्शनच्या अनुषंगाने क्राईम युनिट तीनच्या अंमलदारांच्या वतीने की आम्ही सराईत गुन्हेगार आणि जे अग्निशस्त्र किंवा इतर शस्त्र बाळगणारे आरोपी असतात त्यांच्यावर बारकाईने लक्ष ठेवत असताना दिनांक तेरा अकरा दोन हजार पंचवीस रोजी आमच्या युनिटचे A S I Dattaram Bhosale यांना एक गोपनीय माहिती मिळाली की गोकुळधाम बिल्डिंग दिसलेपाडा येथील सी विंग तीनशे दोन दोनशे दोन रूम नंबर येथे रेकॉर्डवरील इसम नामे रोशन झा याने काही शस्त्रे, अग्निशस्त्रे आणि इतर शस्त्रे विक्रीसाठी आणून लपवून ठेवलेले आहेत. म्हणून सदर बातमीची शहानिशा करण्याकरता आम्ही सदर ठिकाणी दोन पंचासह आणि पंच पंचांतर्गत पंचनामा साहित्यासह आम्ही तिथे गेलो असता तर तिथे छापा कारवाई केली असता तिथे आम्हाला एकूण तीन गावठी बनावटीचे पिस्टल आम्हाला मिळून आले.
तीन जीवन जिवंत काडतुसे, दोन रिकामे मॅगझिन मिळून आले, तसेच एक धारदार लोखंडी खंजीर, दोन धारदार स्टीलचे चाकू, एक लोखंडी धारदार तलवार असे एकूण दोन लाख बारा हजार पाचशे रुपये किमतीचा विनापरवाना अग्निशस्त्र व घातक शस्त्रे मिळून आलेले असून ते आम्ही जप्त करून सदर इस्माला ताब्यात घेऊन मानपाडा पोलीस ठाणा येथे गुन्हा क्रमांक तेरा एकाहत्तर ऑब्लिक दोन हजार पंचवीस भारतीय हत्यार कायदा कलम तीन चार पंचवीस सह महाराष्ट्र पोलीस अधिनियम कलम सदतीस एक एकशे पस्तीसप्रमाणे गुन्हा दाखल केला असून दिनांक चौदा अकरा दोन हजार पंचवीस रोजी सदर आरोपितास आम्ही माननीय न्यायालयापुढे हजर केले असता माननीय न्यायालयाने त्यांना चार दिवसाची पोलीस कस्टडी दिली होती. त्या दरम्यान त्याच्याकडे आम्ही इतर हत्याराविषयी चौकशी केलेली आहे आणि अजूनही चौकशी आमची चालू आहे.
सर, याच्यामध्ये सी सी टी व्हीच्या आधारे सी सी टी व्हीच्या आधारे आपणास अ, अजून काय ट्रेस होत आहे?
याचा याचा बॅकग्राऊंड काय?
आपला म सखोल तपास चालू आहे त्याच्याकडे अजूनही की ही अग्निशस्त्र कुठून आणली आणि तो कोणाला विकणार होता.
ह्याचा बॅकग्राऊंड काय? हा नेमकं काय करतोय? काय ह्याचा बॅकग्राऊंड?
हा सराईत गुन्हेगार आहे. ह्याच्यावर म आपल्या उल्हासनगर, टिटवाळा इतर म पोलीस ठाणे हद्दीत एकूण तेरा गुन्हे, तीनशे सात सारखे असे गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत, रायटिंगसारखे गुन्हे दाखल आहेत. त्याच्याकडे सखोल तपास आमचा आणखीन चालू आहे.
पण नेमका एवढा शस्त्रसाठा हा जवळ बाळगण्याचा याचा उद्देश काय? हा कोणाला विकायचा का कोणता कोणाच्या ह्याच्यावरनं त्याने आणले होते काय? ह्याच्या पाठी काही बॅकग्राऊंड काही राजकीय आहे का?
तो तपास आमचा चालू आहे पुढे.